काही लोक तुमच्याकडे वारंवार दुर्लक्ष करतात, ignore करतात. तुम्ही कितीही त्यांच्या मनासारखं केलं तरीही त्यांच्या बाजूने तुम्हाला फक्त ignore केलं जातं. जणू काही आपण त्यांच्या आयुष्याचा भागच नाही आहे. जर कोणी तुमच्याकडे वारंवार दुर्लक्ष करत असेल तर प्रथम हे का होत आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. काही लोक वैयक्तिक किंवा व्यावसायिक कामांमुळे व्यस्त असतात. असे समजू नका की कदाचित तुमच्यात काहीतरी चूक आहे, कमी आहे. प्रत्येकाचीच ना स्वतःची एक प्राथमिकता असते, प्रायोरिटीज असतात आणि ती व्यक्ती तुम्हाला सध्या वेळ देऊ शकत नाही म्हणून स्वतःला दोष देऊ नका. जर ती व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीशी शांतपणे बोलले पाहिजे. सर्व काही बरोबर आहे की नाही ते विचारा. कदाचित त्यांच्या आयुष्यात काहीतरी समस्या असेल. तुम्हाला या लोकांसमोर धावण्याची गरज नाही. तुमचे मूल्य, तुमचे महत्त्व तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्याने ठरवलेले नाही, तर जे तुमचा आदर करतात ते ठरवतात. तुम्हाला ignore करणाऱ्या लोकांशी तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करत राहा, पण तुम्ही स्वतःला कधी विचारले आहे का, जो माझा आदर करत नाही अशा माणसांच्या मागे मी का धावत आहे? आयुष्य खूप छोटं आहे. तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकांसमोर धावून ते साध्य होतं. तुम्ही कोणापेक्षा कमी नाही. जे लोक तुमची पर्वा करत नाहीत ते तुमच्या आयुष्यात येण्यास पात्र नाही. जीवनातील एक सत्य हे आहे की जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात ते कदाचित तुमची सवय बनले आहेत. पण सवय असणे आणि महत्त्वाचे असणे हे वेगवेगळं आहे. तुम्ही किती महत्त्वाचे आहात हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर अशा लोकांकडे बघा जे जे तुम्हाला तुम्ही न मागता वेळ देतात, जे तुमचे छोटेसे बोलणे सुद्धा मनापासून ऐकतात. स्वतःमध्ये ना व्यस्त राहा. आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. तुमच्या लुकवरती काम करा. स्वतःकडे पहा. नवीन कौशल्य शिका. नृत्य, संगीत जे तुम्हाला आवडतं ते शिका. नवीन लोकांना भेटा. नवीन अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यात आनंदी राहा. जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत त्यांच्याबद्दल विचार करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. तुमचं महत्त्व समजा. ज्यांना तुमची किंमत नाही, जे तुमची व्हॅल्यू करत नाहीत त्यांच्यासाठी थांबू नका. तुमच्या आयुष्यातील अशा लोकांना जागा द्या ज्यांना तुमची परिस्थिती समजते. जे लोक तुमचा आदर करत नाहीत त्यांच्यासाठी तुमच्या हृदयात जागा सोडूच नका. आयुष्यात पुढे जा. ती स्वप्ने पहा जी तुम्हाला पूर्ण करायची होती. नवीन लोकांना भेटा. ज्यांना तुमचे महत्त्व समजत नाही त्यांच्या मागे धावूच नका.
स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता ना तेव्हा कोणीही तुमच्या मूल्यांकडे दुर्लक्ष करू शकणार नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यास सुरुवात कराल ना आणि आनंदी राहण्यास सुरुवात कराल ना तेव्हाच तीच लोक तुमच्या सोबत राहण्याचा प्रयत्न करतील किंवा काही जण करणारही नाही. जीवन खूप सुंदर आहे. तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या माणसांच्या मागे धावू नका. तुमचे महत्त्व समजून घ्या. स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा जगालाही तुमची किंमत कळते. जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना त्यांचा वेळ द्या, पण स्वतःला त्यांच्या वेळेवर अवलंबून बनवू नका. केवळ जोडीदारच आपल्याकडे दुर्लक्ष करतो असं नाही, असं प्रत्येक नात्यामध्ये घडतं. कोणी ना कोणी आपल्याकडे दुर्लक्ष करतं, ignore करतं आणि ही गोष्ट वारंवार होत असते. ही परिस्थिती आहे. आपण या गोष्टीतून कसे बाहेर पडू? आपण अनेक नात्यात जोडलेलो असतो. प्रत्येक नात्यात तुम्ही महत्त्वाचे आहात. आयुष्य म्हणजे फक्त एक नातं नसून नात्यांचा एक संग्रह आहे. प्रत्येक नात्यात एक भावना, जबाबदारी असते. पण कधी कधी ना या नात्यांमध्ये ना आपल्याला ignore केलेलंच दिसतं. केवळ आपल्या जोडीदाराकडूनच नाही हा, तर आपले आई वडील, सासू सासरे, भाऊ बहीण, मित्रमैत्रिणीकडूनही आपल्याला अभिमान वाटणारा सन्मान मिळत नाही. जणू काही आपण निरुपयोगीच झालो आहोत, जणू काही आपली किंमतच नाही आहे. आपल्याला ignore करतात सगळे. ह्याचं दुःख कितीही खोल असेल ना तरीही ते तुमच्या आनंदापेक्षा मोठं असू शकत नाही. प्रत्येक नात्यातील तुमचे मूल्य समजून घ्या. जर समोरची व्यक्ती तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर याचा अर्थ तुमचे महत्त्व कमी झाले असे नाही. तुम्ही प्रत्येक नात्यासाठी तुमचे पूर्ण योगदान देत आहात आणि ते पुरेसं आहे. तुमचे अस्तित्व कोणाच्याही वागण्यातून येत नाही, तर ते तुमच्या विचारातून निर्माण होतं. अनेकदा जेव्हा ना आपल्याकडे दुर्लक्ष केलं जातं ना तेव्हा आपण स्वतःला दोष देऊ लागतो. आपण विचार करतो की कदाचित माझ्याकडून चूक झाली असेल, पण खरंच विचारांमध्ये वेळ घालवण्यापेक्षा, ओव्हर थिंकिंग करण्यापेक्षा तुमचा वेळ तुमच्या प्रगतीसाठी गुंतवा. तुमची आवड पूर्ण करा. जी गोष्ट तुम्हाला नेहमी करावीशी वाटत होती ती गोष्ट करा. तुमचा आनंद कशात आहे तो शोधा, कारण जेव्हा तुम्ही आनंदी असाल ना तेव्हा जग तुमच्याकडे आकर्षित होतं. तुमची आवड जिवंत ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करून इतरांची मनं जपता ना आणि मग तुम्ही दुखावले जाता. तुमच्या भावनांचा विचार न करता तुम्ही इतरांच्या भावनांचा विचार करता, त्यांच्या वागण्यामुळे तुम्ही खचून जाता.
इमोशनल असणं चांगलं आहे, पण त्याला तुमची ताकद बनवा, तुमची कमजोरी नका बनवू. तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांना तुमचे महत्त्व कळलेच पाहिजे असं नाही, पण तुम्हाला तुमचे महत्त्व कळले पाहिजे. जर कोणीही नातेवाईक तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तर तुमच्या मनात अपराधी भावना आणू नका. तुमचे छंद जगण्याची ना स्वतःला संधी द्या. आपल्या आयुष्यात ना आपल्याला कोणीतरी दुर्लक्ष करतंय, ignore करतंय म्हणून स्वतःला बदलू नका. स्वतःला इतके मजबूत बनवा की लोक तुमचं महत्त्व समजून घेण्यास भाग पाडतील. आणि हा अजून एक गोष्ट, तुमचे व्हॅल्यू तुमच्या नातेसंबंधांनी मर्यादित नाही हा, तर तुमच्या विचारांवर आहे. तुमच्या भावना ही तुमची ताकद आहे, कमजोरी नाही. त्यामुळे ना आनंदी राहा, पुढे जा, कारण तुमचा आनंद हीच तुमची ताकद आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.